ओ हो, यायला किती उशीर केला? टॅक्सी वगैरे मिळाली नाही की घरच्या लोकांनी येऊ दिलं नाही तुला?
हे सगळं बाजूला राहू दे, आधी सांग मला इथं कशासाठी बोलवलंस?
अरे वा, दाद द्यावं लागेल तुझ्या बोलण्याच्या. उलट मलाच विचारतो मी इथं कशासाठी बोलवलं म्हणून. अरे तुझ्या लक्षात कसं येत नाही? आठवतात तुला, आपण जेव्हा एकमेकांवर प्रेम करायचो तेव्हा याच ठिकाणी भेटायचो, आपल्या भविष्याचे स्वप्न रंगवायचो. हे सगळं विसरलं तू?
त्या दिवसांना आठवण काय करायचंय आता? त्या दिवसात आपण जे काही केलं ना ते आपल्या अज्ञानीपणाचं लक्षण होतं. पण लक्षात ठेव, आता ते दिवस राहिलेले नाहीयेत. आणि मला सांग, त्या दिवसांना आठवण माझा काही उद्धार होणार आहे का?
म्हणजे ते दिवस तू विसरला वाटतं?
नाही, तूच सांग काय करू मी त्या दिवसांना आठवण?
मूर्खासारखा बडबड करू नकोस. अरे ते दिवस तू विसरला असेल, पण ते दिवस मी कसे विसरणार? कारण तुझ्यासारख्या दारिद्र्यात खितपत पडलेल्या माणसाशी मी मी प्रेम केलं. तुझ्या शिक्षणाला वाटेल तेवढा पैसा मी पुरवला. अरे आठवतं तुला, ज्या वेळेस तुझ्याकडे पैसा नसायचा त्यावेळेस तू तुझ्या व्यथा येऊन मला सांगायचं, आणि त्या व्यथा ऐकून त्या व्यथाचं सांत्वन मी करायची. हे सगळं विसरलास तू?
ते दिवस मी विसरलो नाही तर ते दिवस विसरायला मला तू भाग पाडलीस. तुझ्या त्या श्रीमंत भावाच्या अहंकारानं ते दिवस विसरायला मला भाग पाडला.
अरे पण संसार माझ्याशी थाटायचा होता की माझ्या भावाशी? मला मान्य आहे की माझ्या भावाने कॉलेजमध्ये तुझी इन्सल्ट केली, पण यात माझा काय दोष जे तू मला एवढा सहजतेने दूत करतोस? बोल ना.
हे शब्द तोंडावर आणताना थोडा विचार करायला हवा होता. नाही तरुण मुलांसोबत क्लबमध्ये जाऊन नाच गाणं करणार, त्यांच्यासोबत विस्की घेणं हेच आवडतं ना तुला?
फार जुन्या विचारांचा दिसतोस ना तू. स्वतः एखाद्या क्लबमध्ये जाऊन बघ, म्हणजे तेव्हा तुला सगळं कळेल.
कळलंय, सगळं काही कळलंय मला तुझ्याबद्दल. आणि म्हणूनच म्हणूनच मी तुझ्यापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला.
माझ्यापासून दूर झाल्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय तुझा अपयशी ठरेल असं वाटत नाही, कारण तू फक्त माझा आणि शेवटपर्यंत माझाच राहशील.
नाही, कारण तुझ्याशी असलेलं नातं मी माझं केव्हाच तोडून टाकलेलं आहे.
माझ्याशी असला नातं तोडायला तुला पुनर्जन्म घ्यावा लागेल. काय रे, स्त्री म्हणजे बाजारात विकणाऱ्या वस्तूप्रमाणे वाटते तुला? बोल ना.
हे बघ, तुझे तत्वज्ञान मला ऐकायचं नाहीये आणि ते मला आवडणारही नाही.
मग का आवडतं तुला? का आवडतं? हे शरीर सुख उपभोगून सोडून देणं हे आवडतं? अरे तुझ्यासारख्या माझ्याशी प्रेम करून मी माझं भविष्य अंधारात घातलं. तुझ्यासाठी मी माझ्या भावाशी वाद घातला आणि त्याचा प्रायश्चित म्हणून मी त्याचे चापकाटचे चटके सुद्धा सहन केले, पण तुझ्यावरचं प्रेम हृदयातला चीड मात्र कमी होऊ दिलं नाही.
अस्मिता, प्रेमाच्या नावाखाली स्वतःचा स्वार्थ साधू नकोस. अगं, मला दिलेलं वचनही तू पूर्ण करू शकली नाही
वचन <laughs> वचन वचन मिस्टर महेश, हे वचन फक्त काही काळापुरतेच मर्यादित असतात.
असं तुला वाटतं ग? पण प्रश्न जेव्हा माणुसकीचा येतो ना तेव्हा त्याच वचनांना अस्तित्वात आणायचं असतं.
आता तू मुद्दाम बोलला. आता हाच प्रश्न मी तुला विचारते. काय तू तर मला संसार थाटण्याचे मला वचन दिलं होतं ना, मग माझ्यापासून दूर जाण्याचा का निर्णय घेतोय?
कारण तू अहंकारानं बरबटलेली एक नागिन आहेस
त्याच नागिनीच्या सहवासाने तुला भाग्य लाभलाय, विसरू नको.
आणि तेच भाग्य तेच भाग्य आता तुझ्यामुळे मातीत मिसळायला वेळ लागणार नाही.
<laughs> राईट, अगदी बरोबर बोलला. म्हणून तू माझा स्वीकार कर, मला तुझी स्वामीने बनव, नाहीतर नक्कीच तसं होईल.
हे स्वप्न तू उभ्या आयुष्यातही पाहू नको.
अच्छा अच्छा, तू अजूनही माझं खरं रूप बघितलंच कुठं आहे? नाही ओळखला ना मला? एक सेकंड
काय म्हणायचं काय तुला?
बघ ना. अरे बघ, घाबरला वाटत. अरे बोल ना, अबोल का झाला आता?
नाही नाही, हे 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 सगळं खोटं आहे.
ओ महेश, तुला काय वाटलं या फोटो फेकून तू माझ्या जाळ्यातून मोकळा होशील? अजिबात नाही. अरे अशा कितीतरी फोटोज माझ्याकडे आहे. म्हणून मी तुला एक चांगला सल्ला देते, तू माझा स्वीकार कर. आणि जर तसं करत नसेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, तू जिथे जिथे नोकरीला जाशील ना तिथे येऊन मी विष घेईल आणि तुझं नाव पूर्ण करेल. चालेल तुला? बोल ना.
काय म्हणालीस?
अगदी बरोबर बोलली. तू माझ्याशी लग्न कर, माझा स्वीकार कर, मला सोबत घेऊन चाल. आणि तसं जर केलं नाही ना, तुझ्या नोकरीवर मी विष घेऊन तुला तुझं नाव पुढं करेल आणि तुझं सगळं आयुष्य बरबाद करेल.